आता इथे सुद्धा तसंच आहे. हे सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर इथे पण.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझं आवरून झालं आणि आता मॉर्निंग स्किन केअर रुटीन माझं चालू आहे. तर मॉर्निंग स्किन केअर रुटीनमध्ये फक्त दोनच प्रोडक्ट मी यूज करते. एक म्हणजे विटामिन सी आणि दुसरं म्हणजे सनस्क्रीन लोशन. आणि अगोदर मी विटामिन सी लावून घेणार आणि 10 सेकंड झाल्याच्या नंतर मग मी सनस्क्रीन लोशन लावणार आणि लिप बाम मी रिच्युअल्सचं यूज करते. आणि मला अजून आवरायचं बाकी आहे, पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते आणि इथे व्हॉइस ओव्हर देते आणि मग कसं बाकीचं जे दिवसभराचं आहे मला तुमच्यासोबत शेअरसुद्धा करता येईल.
मॉर्निंग स्किन केअर रुटीन माझं झालेलं आहे आणि आज मला ॲक्च्युली हेअर वॉश करायचे होते आणि आता मी काय करते, लगेचच देवपूजा करायला घेते. किचनचं माझं सगळं आवरून झालेलं आहे. आज मनोज गेलेले आहे ऑफिसला, परिबेला नेहमीसारखं स्कूलला आणि मला अजून डीप क्लिनिंग करायची आहे हॉलची वगैरे व्हॅक्यूम क्लिनरने. तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगते थोड्या वेळात, पण अगोदर वेळेच्या अगोदर देवपूजा झाली ना तर चांगलं वाटतं. तर मग देवपूजा मी छान करून घेणार आणि त्यानंतर मग बाकीचा जो रोजचं जे आवरण्याचं असतं ते आवरून घेणार. तर आज मनोजला टिफिन दिला नव्हता, तर मग बेला येईल, बेलासाठी माझ्यासाठी आता काहीतरी बनवावं लागणार. मी पटकन बनवते देवपूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी मग स्वयंपाक करावा लागणार. आणि चणे भिजवले होते, मी विचार केला होता का सकाळी चणे बनवू, मनोजला टिफिनसाठी मी ॲक्च्युली भिजवले होते, पण मनोजने सांगितलं कोमल नको टिफिन, मी तिथेच लंच करणार आहे. तर मग ते कॅन्सल झालं, म्हणून मग ते आता संध्याकाळी जे चणे आहे ते संध्याकाळी आता यूज होतील आणि बॉईल वगैरे करून ठेवलेले नाही आहे मी. तर चला आता पटकन छान देवपूजा करून घेते. एकदा देवपूजा झाली ना तर मग कसं दिवस पूर्ण आहे ना एकदम प्रसन्न जातो, एकदम चांगलं वाटतं मला. चला.
बेला मगाशीच आली आणि जेवण झालं माझं, तिचं असं जेवण चालू आहे. तर तुम्हाला मी सांगितलं मला हॉलची ना अशी क्लिनिंग करायची आहे. असं कोपरा कोपरा असतो ना आपल्या हॉलमध्ये किंवा किचनमध्ये, तर तिथे कधी कधी अशी धूळ असते किंवा असं जाळं असतं ना, तर ते आलेलं असतं, पण आपल्याला ते समजत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का घरात हीटर्स आहे, तर हीटरची जी बॅक साईड असते ना, तर तिथे असं क्लीन करायला जमत नाही. तर ते कशा पद्धतीने मी क्लीन करते तर हे तुम्हाला आता मी दाखवते, कारण की तुम्हाला माहिती आहे रोबोट आहे, परत मग व्हॅक्यूम क्लीनर आहे. तर भरपूर जणांना असं वाटतं की मी रोबोट यूज करते का नाही, तर मी रोबोट यूज करते. जेव्हा झोपायला जाते तेव्हा रोबोट चालू करून देते, म्हणजे ते चांगलं क्लीन होतं. रोबोटचा पण एक्सपिरियन्स चांगला आहे. पण असं कोपरा कोपरा क्लीन करायचं असेल ना, तर मी व्हॅक्यूमने ते क्लीन करावं लागतं. आणि आपण जेव्हा डीप क्लिनिंग करत, आपण तर नेहमी डीप क्लिनिंग करतच असतो, पण नॉर्मली आपण क्लीन करतो ना, तर कधी कधी ना असं कोपरे एकदम असं बारीक बारीक ना, तर ते कधी कधी दुर्लक्ष होतं क्लीन करायचं. तर म्हणून मग ते आज मी ठरवलं ते करायचं आहे. आणि मनोजच्या ऑफिसच्या रूममधला जो बेड आहे त्याची बेडशीट, परत परीच्या रूमची जी बेडशीट आहे ती मला चेंज करायची आहे, वॉशिंग मशीनमध्ये लावायची आहे, दुसरी मला व्यवस्थित लावायची आहे त्या बेडवर. तर ही अशी छोटी मोठी कामं आहे आणि ती तर आपल्याला आठवड्यातनं एकदा तर करावेच लागतात, दर आठवड्याला तर ते चेंज वगैरे तर करावंच लागतं. तर चला मग आता पटापट बेलाचं जेवण झाल्यावर ना ते आवरायला घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. तर हे हीटर्स तर नॉर्मली मी असे क्लीन करते वाईप्सने किंवा एखादा नॅपकिन वगैरे असतो त्याच्याने. आणि आता म्हणजे एक असं घासणीने असं क्लीन केलं ना, थोडंसं लिक्विड टाकून, तर लगेचच क्लीन होऊन जातं ते. त्याला काही एवढी एवढी मेहनत लागत नाही, कारण की 15-15 दिवसातने किंवा महिन्यातनं एकदा, महिन्यातनं दोनदा हे क्लीन करत असते मी. पण नॉर्मली माहिती आहे तुम्हाला, मी जेव्हा व्हॅक्यूम क्लीनर यूज करते ना, तर इथला जो कचरा आहे ना तर तो निघून जातो असं कोपऱ्यातला. पण हे जे हीटर आहे ना, या हीटरच्या मागे सुद्धा आहे ना असं जाळं येतं, तर मग ते क्लीन करण्यासाठी या व्हॅक्यूमचा मी यूज करते. इव्हन हे जे आहे ना, याच्या खाली पण आपण रोजचा जो कचरा वगैरे असतो तर तो पण असा असतो इथे थोडाफार. तर मग ते रोबोटनी एकदम असं एकदम छोट्या छोट्या जे एकदम छोटे छोटे जे कोपरे असतात ना, तर तिथलं क्लीन होत नाही, तर इथलं मी ते क्लीन करते. तेव्हा असं कोपरं मागचं वगैरे, इव्हन याच्या मागून आहे ना मी व्हॅक्यूम क्लीनर ते फिरवते, म्हणजे एवढा पण असं काय जाळं वगैरे आलं असेल ना तर ते निघून जाईल.
आता जेवढं पण जाळं होतं ते निघून गेलेलं आहे. हे बघा इथे पुढचं जे टोक आहे ना त्याला दिसत असेल, हे बघा हे जाळं बघा, हे जाळं आहे ना दिसत असेल तुम्हाला, हे बघा असं. तर हे थोडंफार जाळं याच्या इथे ना आलेलं असतं ते, तर मग मला जसं पॉसिबल होतं तसं मी ते काढून घेत असते. इवन इथलं हीटर असो किंवा मग किचनचं हीटर असो, त्याच्यासोबत बाकीचे जे हीटर्स आहे त्याला कसं गॅप आहे क्लीन वगैरे करायला थोडाफार, पण याला एवढा गॅप नाही आहे मागच्या साईडने, किंवा किचनचा जो हीटर आहे त्याला पण एवढा गॅप नाही आहे. त्यामुळे मग व्हॅक्यूम क्लीनरने थोडंफार असं चारी बाजूने ना थोडंसं हे व्हॅक्यूम क्लीनरने मी क्लीन करते. त्याच्यासोबत समोर ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तिथं पण आता थोडा जो कचरा वगैरे असतो किंवा हलकंसं जाळं वगैरे येतं, 4-4 5-5 दिवसांनी येतं, कारण की रोड टच घर आहे त्यामुळे धूळ येते घरात. तर किती पण क्लीन केलं तरी पण ते कमीच आहे. तर आज माझं हे जे काम होतं तर ते करते मी. आता इथे सुद्धा तसंच आहे, हे सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत छोट्या छोट्या. तर इथे पण थोडीफार अशी धूळ वगैरे असते. इवन रोज मी रोबोट जरी यूज करते ना तरी पण त्याच्यावर ना हलकीशी अशी धूळ असते, ते पण डेली मला असं पुसून घ्यावं लागतं. आणि परिबेला तर हे जरा सगळं बाहेर काढून असं खेळत असतात. आणि ही जी साईड आहे ना तर हे बघा इथे ना असं धूळ असते, हलकासा एकदम बारीक बारीक कचरा असतो. आता या वस्तू इथे ठेवलेल्या असतात, त्यामुळे कसं रोबोटला जायची ना, रोबोटला त्या साईडला जायला जागा नाही राहत, त्यामुळे मग काय करते व्हॅक्यूमनेच पटापट ना पुसून घेते. आणि नॅपकिनने जरी पुसलं ना तरी पण तो थोडीशी धूळ लागते आणि त्याला किती पण असं वॉश करून परत यूज केलं ना तर त्याला ना ती म्हणजे जो कचरा आहे तो नॅपकिनला तसाच राहतो. त्यामुळे मग हे व्हॅक्यूमचं बरं आहे यूज. भिंतीला पण हलकंसं तो वायर्स वगैरे आहे ना नेटचं, म्हणजे घरात व्हॅक्यूम क्लीनर आहे त्याचा पण यूज होतो, रोबोट आहे त्याचा पण यूज होतो, इवन जे झाडू आहे त्याचा पण यूज होतो. माझे वायर्स पटापट आता पुसून घेते, हे वायर्स वगैरे जे आहे ना ते, कारण की तेच नेटच्या वायर्स आहेत, परत स्पीकर, TV.
आणि ॲक्च्युली मला ना स्वतःला ना बिझी राहायला खूप आवडतं. म्हणजे बिझी दिवसभर राहतो आणि दिवस पण निघून जातो आणि आपले कामं सुद्धा होतात. मला असं रिकामं बसून राहायला आवडत नाही. मी काही ना काही काही ना काही करत असते आणि बिझी दिवस गेला ना तर असं वाटतं अरे चला आज दिवसभर बिझी होतो आणि आपली जी कामं होती ती पूर्ण केली आपण. आणि मला असं राहायला आवडतं ॲक्च्युली. नाही तर मग आपल्याला काही काम नसलं ना मग काय करायचं काय करायचं काय करायचं. मग कधी कधी असं होतं काम करायची इच्छा होत नाही, मग असं वाटतं नाही आता बसूनच राहावं. तर त्यावेळेस मी काय करते मग आराम करते, झोपून घेते किंवा काय बघत असते. मला जे ब्लॉग्स आवडतात, फूड ब्लॉग्स मला खूप आवडतात, तर ते बघत बसते मग मी. पण मला ना शक्यतो असं बिझी राहायला आवडतं, म्हणून मग मी काही ना काही करत असते घरात. आणि घर केवढं पण आपण क्लीन केलं तर कमीच आहे. लहान मुलं जेव्हा घरात असतात तर मग आपण किती पण वस्तू व्यवस्थित ठेवल्या तरी पण त्या इकडे तिकडे होतातच. तरी पण आता परिबेलाला त्या गोष्टी समजतात म्हणून त्या पण आता वस्तू उचलून वगैरे ठेवतात. कधी कधी नाही ठेवत, लहान आहेत त्या, जसं जसं समजेल तसं तसं त्या करतील. इथलं क्लीन झालेलं आहे. आज स्नो पण पडतोय आणि हलकासा पाऊस सुद्धा पडतोय. तर पाऊस असल्यामुळे कसं बर्फ जमा नाही होतो, पण बघा बर्फाचा पाऊस. सगळं माझं आवरून झालं. जेवण झाल्यानंतर बेलाला सोडलं, परत घरी आले आणि सगळं आवरून तुम्हाला सांगितलं बेडशीट वगैरे चेंज करायचे आहे, मग ती वॉशिंग मशीनमध्ये लावली, सगळं आवरून घेतलं, तिला स्कूलला सोडलं. आणि आज लंच बनवला नव्हता तर मग बेला आली होती ना, तर आमच्या दोघींसाठी ऑमलेट ब्रेड बनवला होता, आम्ही दोघांनी ते खाल्लं. पण आता लवकरच स्वयंपाकाला मी सुरुवात करणार आहे, कारण की परी जेव्हा येईल तिला भूक लागून जाईल. नॉर्मली मी लंच बनवलेला असतो तर जेव्हा ती 4 वाजता येते तेव्हा ती जेवण करते, पण आज लंच बनवलेला नव्हता म्हणून मग लवकरच स्वयंपाक करेल, म्हणजे तिचं जेवण होऊन जाणार. मनोजला येता येता 6, 6:30 होतील आणि 3:30 वाजता मला परत बेलाला घ्यायला जावं लागणार स्कूलला. जेव्हा 2 टाईम स्कूल असते तिची, तर माझी ना 4 वेळेस आहे ना चक्कर होते, राऊंड होतात, 4 राऊंड होतात. पण मला आहे ना खरं सांगू तुम्हाला, मी मगाशी सांगितलं की बिझी राहायला आवडतं आणि पूर्ण दिवस असं कामात गेला ना आणि पूर्ण जी घरातली जी कामं आहे ना तर ती माझ्या मनासारखी झाली ना तर मला खरंच खूप छान वाटतं, असं प्रसन्न वाटतं. आणि आपण जो टाईम आहे आपला मौल्यवान जो टाईम आहे आपला, तो आपण चांगल्या गोष्टीसाठी यूज करतोय, तर असं मला नेहमी वाटतं. म्हणून मग मी नेहमी खुश असते, बिझी राहण्याचा प्रयत्न करते जास्तीत जास्त, घर छान ठेवण्याचा प्रयत्न करते, ते तर मी नेहमी तुम्हाला सांगते. आणि मनोज आता आठवड्यातनं तर एकदाच जातं ऑफिसला, पण जेव्हा पण ते ऑफिसचं काम जरी घरात करत असले तरी पण ते खाली येतात ना, तर त्यांना असं घर एकदम नीटनेटकं असलं ना तर त्यांनासुद्धा खूप चांगलं वाटतं. इव्हन आता ऑफिसमधून जेव्हा ते येतात ना घरी आणि अगरबत्तीचा वास आणि म्हणजे अगरबत्तीचा सुगंध, घर एकदम टापटीप, पण त्यांना एकदम छान वाटतं का मी घर एकदम असं छान ठेवते, परिबेलाकडे सगळं बघून सगळ्या गोष्टी नीटनेटक्या असतात, सगळ्या गोष्टी जागेवर असतात, तर त्यांना ते चांगलं वाटतं. मग मला अजूनच उत्साह येतो घरातली कामं करायला आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवायला असो. आणि आता मी मस्त माझ्यासाठी कडक चहा बनवणार आहे छान. खूप सकाळी ना मी चहा घेतला होता, पण आता मला चहा बनवूया मस्त. 10-15 मिनटं बसू आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागू. आणि सांगितलंच आहे तुम्हाला मी स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे, पण आता चहा. मोठ्या कुकरमध्येच मी आता हे जे चणे आहे ते बॉईल करून घेते. अगोदर निवडून घेते मी चांगलं, आणि त्याच्यामध्ये काय काय असतात खराब मी चेक करून घेते आता. चण्यामध्ये मला सगळ्यात जास्त ना चण्याची भाजी तर आवडते, पण चणा चटपटी पण मला खूप आवडते. हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आता मी. मीठ पण मला बरणीत भरायचे आता.
पाऊस गेला आणि आता बघा हेवी स्नो पडायला सुरुवात झालेली आहे. आता अर्धा एक तासामध्ये खूप बर्फ जमा होऊन जाणार, पण बघायला मस्त वाटतं. चना मसाला बनवायचा आहे, त्यामुळे इथे मी मसाला तयार केलेला आहे. बघा 3-4 मिनटं छान मला हा फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटोचा कच्चा वास यायला नको. आणि इथे चणेसुद्धा झालेले आहे बॉइल्ड. मसाला छान फ्राय केला, चणे ॲड केले, भरपूर कोथिंबीर, सगळे मसाले, धने पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर. आणि आता स्लो गॅसवर 10 मिनटं मी झाकून ठेवणार. 3:30 झालेले आहेत आणि मी निघाले आता बेलाला आणायला स्कूलला. आणि तुम्ही बघू शकता किती हेवी स्नो चालू झाला आणि बर्फ जमा झालेला आहे. मगाशी दाखवलं तर पाऊस होता आणि आज तर दाखवलंच होतं हेवी स्नो असणार आहे म्हणून. आणि मी इथेच उभी आहे आता. समोरून बस गेली ना तर लगेच मी त्या बस स्टॉपला जाऊन उभी राहणार, कारण की आता तिथे उभी राहील तर मग या अम्ब्रेलावर बर्फ जमा होऊन जाणार. हे बघा, डिफिकल्ट होतं कधी कधी. आणि थंडी तर एकदम जबरदस्त आहे, म्हणून मी ना टोपी घातलेली आहे, नाही तर कानाला इतकी गार थंडी वाजते. आणि या जॅकेटला ॲक्च्युली कॅप आहे, पण मग कसं पूर्ण असं पॅक नाही आहे, थोडीशी हवा आली का ती कॅप लगेच अशी मागे निघून जाते, त्याच्यामुळे मग मी ही टोपी घातलेली आहे. आता 2 मिनटं राहिलेले आहे फक्त बसला. आणि काय होतं कधी कधी असा स्नो पडला ना, हेवी स्नो, तर मग बसेस लेट होतात, 10-15 मिनटं लेट होते. आणि मग अशीच एक बस बंद झाली होती म्हणून दुसरी बस आली होती. मग त्याला असं पूर्ण बेल्ट वगैरे लावलेला होता बसला आणि मग ती खेचून घेऊन जात होती. मग असे आले घरी मी, इतका हेवी स्नो पडत होता बापरे. आणि आली, जॅकेट अगोदर मी एका साईडला ठेवलं, कारण की पूर्ण जॅकेटवर बर्फच होता. इवन कॅपवर सुद्धा, अम्ब्रेलावर सुद्धा एवढा स्नो होता. बेला हो ना, बेलाची तर अम्ब्रेला पूर्ण बर्फाने अशी भरून गेली होती. आणि मग घरी आलो, आल्या आल्या लगेच मी हँडवॉश केला आणि लगेच चपात्या करायला सुरुवात केली. आणि त्याच्या 10 मिनिटानंतर लगेचच परी आले, तर गरमागरम चपाती बनवली आणि बघा बेलाला दिलेलं आहे जेवायला मी. आणि परी हॉलमध्ये जेवण करत बसलेली आहे, जस्ट TV लावलं तिने.
आणि तू भाजी कशी झाली परी, आवडली तिला? बेला आता तिखट लागलं थोडंसं. ठीक आहे. आणि भात पण आहे इथे. आता मनोज निघालेले आहे, थोड्या वेळात येतील ते, पण यायला त्यांना उशीर पण लागू शकतो, कारण की खूप जास्त स्नो आहे आणि जेव्हा स्नो पडतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे का ट्रॅफिक होते आणि गाडी एकदम स्लो चालवावी लागते. तर आता पण ना कंटिन्यू चालूच आहे स्नो. आता बंद झाला, मगाचपासून एवढा चालू होता ना, आता बघा 5-10 मिनटं झाले बंद झाला. मनोज आले तर मग त्यांच्यासाठी मी चहा बनवणार आणि मी पण लवकरच जेवण करून घेणार, कारण की मला पण भूक लागलेली आहे. आणि फक्त ऑमलेट आणि ब्रेडच खाल्लं होतं मी आणि त्यानंतर नुसता चहा घेतला होता. आणि खूप असं हेवी जेवण नाही करत आहे सध्या, एकदम लाईटच जेवण करते मी, कारण की आता बाहेर पण जेवण झालेलं आहे. मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो तर बाहेर जेवण झालं, त्यामुळे जेवढं मला लाईट जेवण करता येईल हेल्दी तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते. तर चला आता मी मनोजच्या येण्याची वाट बघते आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत. जेवण झालं, सगळं आवरून झालं, परिबेलाला जस्ट झोपवलं आणि मी विचार केला चला आता व्हिडिओ एंड करते. उशीर झालेला आहे आता व्हिडिओ एंड करायला, 9 वाजलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.